ऊसाला 3700 रुपये भाव मिळावा,रयत संघटनेच्या आंदोलनास किरण कांबळे यांचा पाठिंबा. रायबाग. कर्नाटक राज्यातील साखर कारखानदारांकडून शेतकऱ्यांची होत असलेली फसवणूक थांबवण्यासाठी रयत संघटनेच्या वतीने रायबाग येथे तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. या आंदोलनास शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख किरण कांबळे यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. कांबळे यांनी सांगितले की सध्या महाराष्ट्रात ऊसाला प्रति टन 3200 रुपये भाव दिला जात आहे. मात्र शेतकऱ्यांच्या वाढलेल्या खर्च आणि उत्पादन खर्चाचा विचार करता 3700 रुपये प्रति टन असा योग्य भाव मिळालाच पाहिजे. महाराष्ट्रातील शेतकरी संघटना हीच मागणी करत असून कर्नाटकातील शेतकऱ्यांनाही तितकाच भाव मिळणे आवश्यक आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. कांबळे म्हणाले, जर ऊसाला योग्य दर मिळाला नाही तर महाराष्ट्रातून कर्नाटक सीमेवर ऊस वाहतूक पूर्णतः बंद करण्यात येईल. कोणतेही वाहन कारखान्याकडे जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि रयत संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या न्याय्य मागणीसाठी सुरू असलेले हे आंदोलन आता अधिक तीव्र होण्याची चिन्हे आहेत.
मध्ये फॅक्टरी चालू करत असताना इथले काही राजकीय नेते मंडळी त्यांना फॅक्टरी करू दिले नाही, कारण त्यांनी 5000 रुपयानं दर डिक्लेअर करत होते. तरी आताही गुजरातमध्ये 5000 रुपये टन चालू आहे. तरी आपण आता 3200 रुपये म्हणजे एक घसरा भाव दर आहे. तरी हे 3200 रुपयावर नाही, 3500 रुपये म्हटलं तरी कारखानदाराला हे चांगलंच दर आहे. 3500 रुपयांची मागणी केलेला आहे, तरी हे कमी दर आहे. महाराष्ट्रामध्ये 3700 रुपये दर एका कारखान्याने डिक्लेअर केलेला आहे. 3400 रुपये मी उदगिरी काहीतरी एक कारखाना तुमचा कर्नाटकाने परवा डिक्लेअर केलेला आहे. तर ते किती 100 रुपयाचा ताळमेळ आहे. तरी साडेतीन नाही, 4000 5000 रुपये तुम्ही मागणी केलं तर ते 3500 पर्यंत येतील असं मी सांगतो. आणि शेतकरी ठाम राहिला तर आपल्याला दर हे मिळेलच. आणि शेतीच्या उत्पन्नापासून भरपूर मिळते, बगॅस मिळते, मॉलिसेस मिळते, त्याचं खत मिळते, दारू उत्पन्न होते, लाईट ऊर्जा निर्माण होते. मग एवढं सगळं पैसे जाते कसं? कारखाना जर तोट्यात असेल तर यांनी एसी मध्ये फिरतात. सगळ्यांच्या कारखाना चेअरमन एसी मध्ये आहेत. बघा तुम्ही साध्या गाडीत फिरते का बघा. कुठलाही तोटा नाही, काय नाही. सरकारला धूल थापा टाकण्यासाठी हे आहे. तरी मी या शेतकरी बांधवांना मला दोन शब्द बोलत दिले, त्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र.